झटपट पैसा कमावण्याचा मोह अनेकांना असतो. त्यासाठी ते काहीही मार्ग अवलंबण्याच्याही तयारीत असतात. मात्र अशा पद्धतीने पैसा मिळणं दूरच राहतं, उलट फसवणूक होऊन पैसे गमवावे लागल्याची शक्यता अधिक असते. असाच काहीसा दुर्दैवी प्रकार डोंबिवलीमध्येही घडला असून त्यामुळे एका तरुणाला तब्बल सतरा लाखांचा फटका बसला. गुंतवणुकीवर झटपट चाळीस टक्क्यांचा परतावा मिळेल असे आमिष दाखवून लूट केली गेली. या प्रकरणी डोंबिवली रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डोंबिवलीत राहणाऱ्या एका तरुणाची Instagram च्या माध्यमातून ओळख वाढवून त्याला आमच्या ऑनलाईन योजनेत तात्काळ गुंतवणूक केली तर तुम्हाला वीस ते चाळीस टक्के तात्काळ परतावा मिळेल असे आमिष भामट्यांनी दाखवले. या आमिषाला भुलून मागील महिन्याभरात या तरुणाने टप्प्याने एकूण सतरा लाख तेहतीस हजार रुपये या भामट्यांच्या योजनेमध्ये भरले. पण सांगितलेल्या वेळेत आकर्षक परतावा न दिल्यामुळे आपली फसवणूक केल्याची तक्रार आल्हाद अनिल रानडे याने रामनगर पोलीस ठाण्यात केली. पोलिसांनी माहिती आणि तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.